नमस्कार सर्व मैत्रिणींचे Anjali Silaai Classes स्वागत करते. आज मी तुम्हाला बत्तीस छातीची प्रिन्सेस कट व वनटक्स ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे एकदम माहितीसह. जे कोणी नवीन आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका की पेपर कटिंग कशी झाली. या ठिकाणी आता आपण पेपर कटिंगला सुरुवात करणार आहे, त्याच्या पहिले मापे पाहूया. ह्या ब्लाऊजची या पेपर कटिंगची आपल्याला पूर्ण उंची साडेबारा आहे, छाती बत्तीस आहे, गळा उंची पुढील सहा, मागील नऊ आहे. बाही उंची आवडीप्रमाणे तुम्ही कोणतीही लावू शकता, मेगा बाही, फुगा बाही, बाही उंची जास्तसुद्धा घेऊ शकतात. या ठिकाणी बघा पूर्ण उंची घेतली साडेबारा प्लस एक इंच. वरच्या साईडला सुद्धा आता आपण मार्किंग करून घेतली, एक लाईन मारून घेऊया. आता आपल्याला घ्यायची शोल्डर. मागील गळा उंची नऊ असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी शोल्डर सव्वा पाच घ्यायची आहे. ज्यावेळेस आपली गळा उंची नुसार आपण शोल्डर घेतो. मोंढा उंची या ठिकाणी शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त म्हणजे पावणे सहा घेणार. आता या ठिकाणी छाती, छातीचा चौथा भाग आठ इंच, शिलाई मार्जिन दीड इंच. आता जेवढी वरती घेतली मा-, आपण मार्किंग केली तेवढीच आपण खाली सुद्धा घेणार आहे कमर घेराला. या ठिकाणी कमर घेराचं माप आपण घेत नाही, डायरेक्ट जेवढं छाती घडी घेतो तेवढंच आपण कमर घेराला सुद्धा घेतो आणि लाईन मारून घेतली. त्यानंतर या ठिकाणी मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, पाऊण इंच घेऊन शोल्डरला जोडून घ्यायचं. अर्धा इंच या ठिकाणी आपण मार्किंग करून घेणार मागील मोंढ्यासाठी. तर तुम्ही म्हणसाल कधी मॅडम तुम्ही अर्धा इंच सांगता, कधी पाऊण इंच सांगता. ज्यावेळेस गळा उंची कमी असते त्या ठिकाणी आपण या ठिकाणी पाऊण घेतो, गळा उंची जास्त असेल तर अर्धा इंच घेतो, हे लक्षात घ्या. गळा रुंदी सव्वा दोन, गळा उंची आपली मागील नऊ इंच आहे. तर वरती सव्वा दोन घेतलं तर खालच्या साईडला आपण अर्धा इंच जास्त ठेवायची असते किंवा त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर मी या ठिकाणी तीन इंच ठेवले. आपल्याला गळा जास्त पसरट सुद्धा घ्यायचा नाहीये आणि जास्त कमी पण घ्यायचा नाहीये, त्यामुळे आपण या ठिकाणी तीन इंच घेतले आणि गोलाई द्यायची. तर आपण लाईनच्या बाहेर सुद्धा आपण जाऊ शकतो, पण आपल्याला जास्त पसरट करायचा नसल्यामुळे आपण तिथल्याच खालच्या साईडने आपण राऊंड घेतला. मग आता राऊंड जरी आपण या ठिकाणचं एक इंच पाऊण इंच अंतर ठेवू शकतो. मागील मोंड्याचा आकार बघा निम्म्यापर्यंत सरळ घेऊन त्या ठिकाणी जिथं पॉईंट घेतला तिथं गोलाई दिली. आता गळा उंची जास्त असल्यामुळे गळ्याला उतार द्यायचा. शोल्डरपासून मोंढ्याचे जी लाईन मारली तिथून आपण उतार दिला.
आता टक्स उंची, मागील टक्स उंची गळा उंचीपेक्षा कमी असली पाहिजे. मग ही टक्स उंची गळा उंचीनुसार कमी जास्त होते हे लक्षात घ्या. आता साईडचं अंतर, गळा उंची आणि गळा पसरट असेल तर या ठिकाणचं अंतर अर्धा इंच असलं पाहिजे, याची काळजी घ्यायची. त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला या ठिकाणचं टक्स अंतर घ्यायचं नाही. जर तुम्ही अंतर या ठिकाणी जास्त घेतलं तर तुमचा गळा आणखीन पसरला जाईल आणि मोंढ्यामध्ये चुन्या येतील. त्याचबरोबर कटिंग करून घेते मागील मोंढ्याचा आकार. आता तुम्हाला सांगते, गळ्याला आपण उतार दिलेला आहे तर काही काही मैत्रिणींना प्रश्न पडेल की आपण इथं उतार का दिला. ज्या वेळेस गळा उंची जास्त असते तेव्हा आपण गळ्याच्या साईडला उतार देतो आणि गळा उंची कमी असेल तर मोंढ्याच्या साईडला उतार देतो शोल्डरला. तर अशा बारीक बारीक टिप्स मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये देत असते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्याने कोणी लाईक केलं नाही त्यांना लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन तुम्हाला पेपर कटिंग पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने आपला गळा आपल्याला तयार भेटणार आहे. आता आपल्याला ह्या मागील कटिंगवरून पुढील कटिंग करायची आहे. तर इथं काय बदल करायचा, जर तुमचा मागील हुकचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाव इंच सोडून आपल्याला मार्किंग करून घ्यायची. जर तुमचा पुढील कट असेल, पुढील हुकचा असेल तर या ठिकाणी पाव इंच सोडायचे किंवा मागील असेल मार्किंग करताना तर तिथं पाव इंच सोडायचे. तर मी या ठिकाणी सोडत नाही. ज्यावेळेस आपण कपड्यावरती कटिंग करतो तर मागील हुकचा ठेवायचा की पुढील हुकचा ठेवायचा तो आपण कटिंग करताना ठरवणार असतो. त्यामुळे कटिंग करते वेळेस पे कपड्यावरती त्यावेळेस तुम्ही पुढील भागाला पाव इंच जास्त किंवा मागील भागाला पाव इंच जास्त ठेवायचं, ज्या ठिकाणी तुम्हाला हुकलुकची पट्टी करायची आहे. तर या ठिकाणी बघा मोंढ्याच्या साईडला आणि मी साईडला कमरेपर्यंत लाईन मारून घेतली, शोल्डरला सरळ लाईन घेतली. तर आपली गळा रुंदीच्या तिथं सुद्धा मी मार्किंग केलेली आहे. तर या ठिकाणी बघा आता पुढील मोंढ्याचा आकार द्यायचा आहे तर आपल्याला शोल्डरपासून मी जेवढी मोंढा उंची घेतली तेवढी घेऊन या ठिकाणी बॉक्स तयार करून घेतला. पावणे इंचावरती लाईन मारून घ्यायची. आता या ठिकाणी या ठिकाणी पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंचावरती मी पॉइंट घेऊन गोलाई दिली.
आता हे पुढील मोंढ्याच्या आकारासाठी अर्धा इंचच कंपल्सरी घेतलं जातं. गळा रुंदी सव्वा दोन घेतली, गळा उंची आपली सहा आहे आणि खालच्या साईडला तीन इंच घेऊन अशा पद्धतीने बॉक्स तयार केला. आता या ठिकाणी गळा तुम्ही थोडासा आतून घेऊ शकतात किंवा बाहेरून घेऊ शकतात तुमच्या आवडीप्रमाणे, म्हणजे पसरट करायचा की नाही करायचा ते तुम्ही थोडाफार बदल करू शकतात. आता या ठिकाणी बघा, आता आपल्याला प्रिन्सेसचं माप टाकायचं आहे. आता आपल्याला टक्स उंची घ्यायची. तर टक्स उंची कशी घेतली जाते, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच. मग या ठिकाणी बत्तीस छातीला टक्स उंची साडेनऊ येईल. आता या ठिकाणी हुकलुकच्या पट्टीच्या साईडला गळ्याच्या तिकडे आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा, तर आपला दहावा भाग तीन पॉईंट दोन येणार. तर या ठिकाणी आपण साडेतीन इंचावर घेतला पॉईंट आणि खाली सरळ लाईन घेतली. आता आपल्याला प्रिन्सेसचं अंतर घ्यायचं आहे कमरेकडे, तर ते प्रत्येकाचं अंतर वेगवेगळं असतं. तर मी या ठिकाणी बत्तीस छातीला दोन इंच घेते, तेवढंच आपण कमरेच्या साईडला सुद्धा दोन इंच वाढवणार आहे. आता या ठिकाणी बघा पॉईंट घेतला दोन इंचावरती. आता मोंढ्याच्या साईडला पण आपल्याला खालच्या जे आपण टक्स अंतर घेतलेलं आहे तिथून आपण जोडणार आहे. तर या ठिकाणी मोंढ्याला मी वरती पाऊण इंचावरती एक पॉईंट घेऊन या ठिकाणी गोलाई देते. आता या गोलाईमध्ये या ठिकाणचं छाती घेरानुसार प्रत्येकाचं अंतर वेगवेगळं असणार आहे, तर आकार सुद्धा वेगवेगळा येईल. तर या ठिकाणी बघा मी या ठिकाणचं अंतर मोंढ्यामध्ये मी अंतर एक पॉईंट घेतला पाऊण इंचावरती आणि कमरेला जे आपण दोन इंचावरती पॉईंट घेतलेला आहे तिथं मी अशी दीड ते दोन इंचावरती मी अशी सरळ लाईन मारून घेते. आणि टक्स उंचीला जे आपण पॉईंट घेतलेला आहे तिथून या ठिकाणी गोलाई देणार. गोलाई व्यवस्थित द्यायची की जेणेकरून आपला पफ व्यवस्थित आला पाहिजे याची काळजी घ्यायची. हा आकार व्यवस्थित असेल तर आपला पफ छान येतो. त्याचबरोबर टक्स उंची घेतलेली सरळ लाईन आहे त्याच्या खाली आणि अंतर घेतलेलं आहे त्याच्या खाली मी सव्वा इंच लाईन मारली आणि हुकलुकच्या पट्टीला आणि कमर घेराकडे मी अशी जोडून दिले. फक्त आपण खालच्या साईडला टक्स अंतरच्या तिथे वाढवलेला आहे. त्यानंतर मोंढ्यामध्ये जो आपण साईडला जो पॉइंट घेतलेला आहे तिथं या ठिकाणी जोडून घेतलं टक्स उंचीच्या ठिकाणावरून. यामुळे काय होतं, आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो छातीमध्ये आणि पफ सुद्धा व्यवस्थित येतो, फिटिंगला ब्लाऊज छान बसतो. ते जे अंतर आहे तेवढे मी शिलाई मार्जिन सहित मोंढ्याच्या तिथे वाढवले.
आता आपण ह्या ब्लाऊजची पेपर कटिंग जी आहे मार्किंग केलेली ती कट करून घेऊया. कटसुद्धा व्यवस्थित करून घ्यायचं, कमी जास्त घ्यायचं नाही. या ठिकाणी बघा साईडनी सुद्धा बरोबर कट करायचं. हे जे वाढवलेलं अंतर आहे तर या ठिकाणी बघा जे आपण व्ही आकार घेतलेला आहे तर तो कट केला जाणार आहे, त्यामुळे जे वाढवलेलं अंतर आहे ते बरोबर आपलं बसणार. आता या ठिकाणी बघा गळ्याच्या साईडला आपल्याला उतार द्यायचा, तो अर्धा इंचावरती देतो. तो मागील भागाला आपण कुठे उतार दिलाय त्यानुसारच पुढील भागाला सुद्धा उतार द्यायचा असतो. मग ज्या वेळेस मागील गळा उंची जास्त असते तेव्हा आपण गळ्याच्या साईडला उतार देतो आणि गळा उंची कमी असते तेव्हा मोंढ्याच्या साईडला उतार दिला जातो, हे लक्षात घ्या. त्यानंतर या ठिकाणी बघा समोरील भागाचा आपण टक्स उंची आणि सरळ लाईन मारलेली आहे ते बरोबर असं मोंढ्यापर्यंत गोलाईमध्ये कट करायचा. त्यानंतर साईडचा जो कमरेचा भाग आहे तो कट करून घ्यायचा, जे आपण अंतर दिलेलं आहे त्या ठिकाणी. एकदम मी तुम्हाला सावकाश दाखवते की जेणेकरून आपल्या सर्व मैत्रिणी नवीन असतील तर त्यांना शिकायची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. एक्स्ट्राचा जो पार्ट होता तो आपण कट करून टाकला आणि अशा पद्धतीने आपली प्रिन्सेस कटची कटिंग झालेली आहे. तर आता आपण वन टक्सची कटिंग करूया. तर जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही सर्व मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. आता वन टक्ससाठी बघा मागील भाग ठेवलेला आहे, आता तो आपल्याला परत साईडनी शोल्डरला लाईन मारून घ्यायची, मोंढ्याच्या साईडला सुद्धा अशी लाईन मारून घ्यायची आणि शोल्डरला सरळ लाईन मारायची. आता आपल्याला जसं आपण प्रिन्सेस कटिंगला केलं त्याचप्रमाणे या ठिकाणी गळा रुंदी, गळा रुंदी सव्वा दोन घेते, गळा उंची पुढील सहा घेणार आहे. तर आता आपण गळा रुंदी सव्वा दोन घेतली तर मी गळा रुंदी खालच्या साईडला तीन इंच घेते आणि शोल्डरला लाईन मारून घेणार. या ठिकाणी थोडासा मी पसरट गळा करणार आहे, तर आपण असं थोडाफार बदल करू शकतो.
तर गळ्याचा आकार देण्यामध्ये आपण थोडाफार बदल करायचा तुमच्या आवडीप्रमाणे. पुढील मोंड्याचा आकार देण्यासाठी मोंड्या उंची घेऊन मी लाईन मारून घेतली. आता या ठिकाणी बघा अर्धा इंच घेऊन पुढील मोंड्याचा आकार देऊन घेणार. तर हा पुढील मोंड्याचा आकार देऊन घेतला. आता टक्स उंची, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच म्हणजे टक्स उंची आपली साडेनऊ वरती येणार. या ठिकाणावरून छातीचा दहावा भाग, तर छातीचा दहावा भाग तीन पॉईंट दोन, तर मी या ठिकाणी साडेतीन वरती पॉईंट घेणार आणि सरळ लाईन मारणार. आता आपण पेपर कटिंग वन टक्सची करतो, म्हणजे प्रिन्सेस पर्यंत जेवढं आपण केलं तेवढंच या ठिकाणी केलेलं आहे. याला सुद्धा आपल्याला टक्स अंतर दोन इंच घ्यायचं आहे, पण देताना बघा आता हुकलुकच्या पट्टीच्या साईडला मी अर्धा इंच घेतले आणि इकडे दीड इंच घेतले. आता एवढेच आपल्याला सव्वा इंच खाली घ्यायचे आहे. त्यानंतर वरती आपल्याला सव्वा इंच ते दीड इंच तुम्ही वरती घेतले तरी सरळ लाईन मारायची, किंवा दोन इंच सुद्धा तुम्हाला तुमची क्रॉस पट्टी तुम्ही किती इंचाची घेता त्यानुसार तुम्ही या ठिकाणचं अंतर ठेवायचं आणि वरची जो टक्स उंची घेतली तिथं हे जोडून दिले. त्यानंतर हुकलुकच्या पट्टीला अशी तिरकस लाईन मारायची आणि कमर घेराकडे सुद्धा तिरकस लाईन मारून घ्यायची. यामुळे काय होतं, आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो आणि खालच्या साईडला आपण अंतर वाढवलेलं असल्यामुळे कमरेला पण छान बसतो. आता या ठिकाणी बघा मी अंतर वाढवलेलं नाही साईडची लाईन घ्यायला, कारण की आपल्याला या ठिकाणी बरोबर घ्यायचं, कुठेही वाढवायचं नाहीये. गळ्याच्या साईडला अर्धा इंचावरती उतार देऊन घेते. अशा पद्धतीने आपली पूर्ण वन टक्सची मार्किंग झाली. आता आपण कटिंग करून घेऊया. काही काही व्हिडिओमध्ये मी आता या ठिकाणी बघा कमरेच्या साईडला वाढवलेला आहे, तर आपण गळ्याच्या साईडला सुद्धा आपण वाढवू शकतो. गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला एक एक इंच, तर आपल्या सोयीनुसार तुम्ही करू शकतात. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे टक्स अंतरात खालील कमरेकडे कसं वाढवायचं ते तुम्ही थोडासा बदल करू शकतात आवडीप्रमाणे किंवा तुमच्या सोयीप्रमाणे. तर तुम्हाला या ठिकाणी टक्स अंतर जो आपण घेतलेला आहे तर थोडासा तुम्हाला बदल वाटेल, पण ज्यावेळेस आपण हा शिवेल त्यावेळेस हा ब्लाऊज आपला बरोबर बसतो, टक्स पण बरोबर बसतो.
अशा पद्धतीने वन टक्सची पण आपली कटिंग झालेली आहे. आता आपण बाही बाही ही आपण आवडीप्रमाणे करायची. तर तुम्ही या ब्लाऊजला फुगा बाही लावू शकतात, मेगा बाही लावू शकतात आवडीप्रमाणे. मी बाही उंची पाच इंच घेणार आहे प्लस दीड इंच म्हणजे अशी साडेसहा इंच आपण पेपर घेतलेला आहे. पाच इंचावरती मार्किंग करून एक सरळ लाईन मारून घेते. तर आता आपण खालच्या साईडला दीड इंच सोडून आपण वरती मापं टाकणार आहे. या ठिकाणावरून बघा तीन इंच तीन इंच घेतले आणि या ठिकाणी आपल्याला दीड इंच घ्यायचे. आता तुम्ही म्हणसाल डायरेक्ट तुम्ही मापं टाकले तर हा पेपर पूर्ण घडी आठची आहे, छातीचा चौथा भाग. राहिलेल्या भागात एक पॉइंट घेतला आणि अशा पद्धतीने बॉक्स करून घेतला. आता मागील मोंड्याचा आकार द्यायचा. मागील मोंड्याचा आकार बघा, जिथं आपण दीड इंच घेतलेले आहे तिथे जाऊन आपल्याला जोडायचे आहे. पुढील मोंड्याचा आकार जिथं आपण दीड इंच घेतले त्याच्यापेक्षा सव्वा इंच पुढे येऊन असा आकार आला पाहिजे. मागील मोंड्याचा आकार पुढील मोंड्याचा आकार यामधील अंतर पाऊण इंच असलं पाहिजे. आपली मोंडा फिटिंग साडेसहा आहे आणि दंडघेर साडेचार आहे. या पद्धतीने आपण एक लाईन मारून घेऊ. आता जसं मोंढ्याला आपण दीड इंच सोडले तर दंड घेराला सुद्धा दीड इंच घेऊन आपण शेवटची सुद्धा लाईन मारून घेतली. अशा पद्धतीने आपण बाही कटिंग करून घ्यायची. या ठिकाणी आपण खालच्या साईडला दीड इंच सोडलेले आहे. तर दीड इंच का, तर आपल्याला शोल्डरला शिवाई शिलाई पाव इंच जाणार, खालच्या साईडला पाव इंच जाणार, दुमडपट्टी एक इंच. जर तुमची अस्तरची बाही असेल तर बाही उंची प्लस अर्धा इंच घ्यायचे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपली पूर्ण पेपर कटिंग झाली. तर तुम्हाला आजची पेपर कटिंग कशी वाटली, तुम्हाला याच्यात काय अडचण आली तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी पुढील व्हिडिओमध्ये त्याची सविस्तर माहिती दिली जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वन टक्स प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवली, बाही उंची दाखवली, सविस्तर माहिती दिली. तरी याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर कुठली माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकतात किंवा तुमची मापंसुद्धा मला देऊ शकतात. मी त्याप्रमाणे तुम्हाला मी पेपर कटिंग दाखव.